जगात सर्वात प्रथम कापसाचा शोध गृत्समद ऋषींनी यवतमाळ जिल्ह्याच्या कळंब येथे लावला होता असं सांगितलं जातं, अशी आख्यायिका आहे. हाच तो भाग आहे ज्या भागामध्ये मी उभा आहे. सध्या मी कळंब तालुक्याच्या परसोई या भागामध्ये आहे. या भागातील जमीन फार सुपीक आहे. कळंब, राळेगाव, पांढरकवडा, मारेगाव, वणी हा संपूर्ण भाग, वर्धा नदीचा भाग, पैनगंगेचा नदीचा भाग, हा संपूर्ण भाग जो आहे हा लॉंग स्टेपलसाठी उच्च दर्जाचा कापूस या ठिकाणी होतो. असं असतानाच यवतमाळ जो जिल्हा आहे हा कापूस उत्पादनात अग्रेसर असा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये दरवर्षी साधारण पाच लाख हेक्टरपर्यंत शेतकरी कापसाची लागवड करतात. असं असताना आता मात्र विदर्भात आणि ज्या खानदेशातही कापसाचं उत्पादन होतं. खरं तर असं असताना आता सीसीआयनं कापूस खरेदी करताना शेतकऱ्यांच्या अडचणी वाढवल्या आहेत. शेतकऱ्यांच्या कापूस मोठ्या प्रमाणात या भागात होतो. असं असताना प्रति हेक्टरी सीसीआयनं तेरा पॉईंट तीन क्विंटल इतकाच कापूस खरेदी करणार असं सांगितलं. साधारण दोन हेक्टरला साधारण पंचवीस ते सव्वीस क्विंटल कापूस शेतकरी विकू शकतो. अशा अनेक शेतकऱ्यांना ज्यांना पन्नास किंवा त्यापेक्षा जास्त क्विंटल कापूस झाला त्यांना उर्वरित कापूस सीसीआयला विकता येणार नाही आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करावं असा मोठा प्रश्न पडला आहे आणि याचमुळं आज अनेक शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळं या भागातील शेतकऱ्यांना या सीसीआयनं जी मर्यादा घालून दिली त्याबद्दल नेमकं काय वाटतं हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
करत आहे कारण की माझ्याकडे कमीत कमी साठ क्विंटल मला कापूस होते आणि मर्यादा समजा तेरा क्विंटल अं, तीन किलो जे काही असेल ते.
जे काही किलो असेल ते. हं.
पण याच्यात कसं तो कास्तकार सहमत नाही ना, यामध्ये सहमत नाही कास्तकार. बाकीचं कापूस कुठं टाकायचं? बाकीचं कापूस टाकावं म्हटलं तर सात हजारच्या वर घेऊन नाही राहिले प्रायव्हेटवाले. तर हे आजच फसवेगिरीत करत आहे ना गव्हर्नमेंट.
लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न उचलला पाहिजे का असं तुम्हाला वाटतं का?
नाही, उचललं पाहिजे ना, उचललं पाहिजे ना, नाही तर मातीमोल आहे कास्तकार. पन्नास क्विंटल कापूस होते समजा, आता तेरा पॉईंट तीन किलो जर म्हटलं तर म्हणजे सव्वीस क्विंटल पकडा, बाकीचे कुठं टाकायचं कापूस?
जुनीच मर्यादा अ, कायम ठेवायला पाहिजे. हेक्टरी तीस क्विंटलची जे मर्यादा होती तेच अ, ठेवायला पाहिजे सरकारनं, एवढीच आमची विनंती आहे सरकारला.
हे जे स- केंद्र सरकारने जे हे सी सी आयचं हे केलेलं आहे, तीस क्विंटलचं गेल्या वर्षी जे घेत होते तेच यावर्षी पाहिजे आणि जे मोचर म्हणतात ते थोडं वाढवायला पाहिजे. अति पावसामुळे ते ओलावा जास्त आहे यावर्षी कापसामध्ये. ते क- कास्तकाराचा दोष नाही, निसर्गाचे आहे. पण हे सगळं कास्तकारावर आलेलं आहे.
हे नुकसान सगळी कास्तकारीच आहे आणि कोणीच लक्ष देत नाही, वरतं नाही खालतं नाही, कोणीच नाही. सगळे लोक निश्चिंत झोपल्यासारखे आहे. राजकीय नेते कोणी का जे असेल ते कर्मचारी अधिकारी.
तर ते द्यायला पाहिजे. आता याच्यात आम्ही का कुठं इकाव? पराठमध्ये द्यायला केलं तर पराठमध्ये साडेसहानं घेते,
मॉइश्चर आठ ते बारा ऐवजी आठ ते पंधरा पर्यंत कर.
हो, त्याचा हिशोब आहे.
तर तो आम्हाला पुरत नाही.
ही जे मर्यादा ठेवलेली आहे सरकारने, ही शेतकऱ्यासाठी मारक आहे. कारण की या याच्यामध्ये काय होऊन राहिलेलं आहे, जो शेतकऱ्याचा कापूस निघून राहिलेला आहे त्याचा स्वतःचा कापूसच त्याच्यामध्ये बसून नाही राहिला आहे. तर त्याच्यामध्ये जे त- तेराची लिमिट ठेवलेली आहे, तर त्याच्यामध्ये असं होऊन राहिलं आहे की तो कापूस जेवढा बसेल त्याचा तेवढा तो सीसीआयला टाकेल, पण उर्वरित जो कापूस आहे तो कुठे टाकणार याचा याचा त्या- त्याच्या त्याच्या मागे ते एकशे प्रश्न आहे. तर त्याच्यामुळे जो उर्वरित कापूस आहे त्याला प्रायव्हेट मार्केटमध्ये जो भाव मिळेल त्या भावामध्ये त्याला कवडीमोल भावामध्ये विकावा लागेल. तर त्याच्यामुळे ते जे लिमिट आहे ते वाढवणं जरुरी आहे आपल्याला.
सीसीआयनं शेतकऱ्यांचा कापूस घेताना प्रति हेक्टरी तेरा पॉईंट तीन क्विंटल इतकाच कापूस घेणार असं सांगितल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे आणि अनेक शेतकऱ्यांचं हेच म्हणणं आहे की ही मर्यादा वाढवून द्यावी. दुसरीकडे सीसीआय आठ ते बारा एवढाच मॉइश्चर मागत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा कापूस जर बारा पेक्षा जास्त असला, नैसर्गिक आता हिवाळा सुरू आहे आणि अशा थंडीच्या दिवसामध्ये कापूस वेचणी मोठ्या प्रमाणात शेतकरी करते, कारण की आता कापूस मोठ्या प्रमाणात फुटलेला आहे शेतामध्ये आणि जेव्हा हा कापूस वेचला जातो त्यावेळेस नैसर्गिकरित्या जे ओलावा आहे तो कापसात येतो. अशा स्थितीमध्ये आता जर आठ किंवा बारा या दरम्यान जर कापसाचा मॉइश्चर नसेल तर सीसीआय त्या गाडीला नाकारतं. अशा अनेक शेतकऱ्यांना आज सुद्धा नाकारलं गेलं. काल सुद्धा सीसीआयच्या राळेगाव केंद्रावर अनेक शेतकऱ्यांना नाकार त्यांच्या गाड्या नाकारल्या गेल्या, कारण की कापसामध्ये मॉइश्चर जास्त आहे. अशा स्थितीमध्ये आता शेतकरी हे हतबल झालेला आहे. उर्वरित कापूस कुठे विकावा असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. त्यामुळेच कुठेतरी या मर्यादा वाढवून द्याव्या असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आज एका युवा शेतकऱ्यानं त्याच्याकडे असलेला कापूस जर सीसीआय खरेदी करत नसेल, त्याच्याकडे पाच एकर जमीन आहे आणि त्याला साधारण पन्नास क्विंटल कापूस होणार आहे असं त्याचं सांगणं आहे. आणि जर सीसीआय त्याचा कापूस फक्त सव्वीस सत्तावीस क्विंटलच खरेदी करेल, उर्वरित कापूस हा खाजगीमध्ये त्याला विकायचा नाही आहे, कारण की त्याला असं वाटतं की सीसीआय हे शासनाची संस्था आहे आणि कुठेतरी एक न्याय देतो. या शेतकऱ्यांना आता खाजगी व्यापाऱ्यात न्याय कापूस न्यायचा नाही, शासनानंच त्याच्या कापसाची खरेदी करावी. मागील वर्षी तीस क्विंटलपर्यंत कापूस सीसीआय खरेदी करत होता. यावर्षी मात्र जी मर्यादा घालून त्यामुळे शेतकरी नाराज झाला आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी तहसीलदाराला एक पत्र दिलं आहे की माझ्या शेतातील कापूस सीसीआय जर खरेदी करत नसेल तर मला तो उर्वरित कापूस पेटवण्याची परवानगी द्यावी.
माझा आत्ताच पहिला वेचा, माझ्याकडे पूर्ण पाच एकर शेती आहे. पाच एकरामधल्या पहिल्या याच्याचं पंधरा क्विंटल कापूस निघालेला आहे. असे चार वेचे जवळपास निघण्याची शक्यता आहे. मग शेवटच्या याच्यामध्ये थोडाफार कमी होईल, मात्र टोटल मला त्या पाच एकरामध्ये पन्नास क्विंटल कापूस जवळपास होण्याची शक्यता आहे. आणि यावर्षी जे सी सी आयनं जे बंदी म्हणजे ना मर्यादा घालून दिली आहे, तर हेक्टरी तेरा क्विंटल काहीतरी किलोची मर्यादा ठेवलेली आहे हेक्टरी. आणि समजा मला जर पन्नास क्विंटल जर कापूस झाला तर मग मी तो बाकीचा कापूस विकायचा कुठं? दोन हेक्टरला जवळपास ते तेरा दोन सव्वीस सव्वीस क्विंटलच्या जवळपास सव्वीस सत्तावीस क्विंटल जवळ जवळपास जो कापूस आहे तो मला सी सी आयला जो हमी भावाने आहे ते विकता येईल. इतर बाजारपेठेत जर तो उरलेला कापूस जर इतर बाजारपेठेत विकतो म्हणलं तर दोन हजार रुपयांना कमी जर आजचा जर भाव पाहतो म्हणलं तर दोन हजार रुपयाच्या कमीने आपल्याला तो कापूस विकावा लागत आहे. मग अशा प्रकारे मग मी माझ्या रक्ताचं पाणी करून त्या शेतात पिकवलं आणि याची जर मला तो लावलेल्या कापसाचा जर भावा भाव जरी भेटत नसेल, म्हणजे खर्च जरी निघत नसेल, तर मग मी ते कापूस इकडं विकण्यापेक्षा मग त्यापेक्षा त्या बा तहसीलमध्ये नेऊन मला पेटवायला परवडेल ना. का म्हणून मी माझ्यावाला रक्ताचं पाणी केलं एवढे दिवस, त्याच्या लहानच्या मुलांसारखं त्याची ज्या झाडाची जोपासना केली आणि त्याची जर मला खरंच जर भाव नसेल भेटत तर मग का म्हणून मी त्याला हे केलं. आज वास्तविक पाहता जर या आपल्या तालुक्या जिल्ह्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये तीन मंत्री आहे, दोन कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री आहे. यांचंही या लोकप्रतिनिधीचं या लक्ष याच्याकडे काही गंभीर प्रश्नाकडे लक्ष नाही. जवळपास आज आपल्या मागच्या वेळेस या सी सी आयची हेक्टरी तीस क्विंटल ची मर्यादा होती आणि यावर्षी ते एकदम कमी करून तेरा क्विंटल काहीतरी किलोची क करण्यात आली. बरं ठीक आहे, कमी क कमी केली. आप आपण म्हणतो की याची अति अतिवृष्टी झाली आपल्याकडे, ठीक आहे, मान्य करतो. मग अतिवृष्टी झाली हे तर माहिती आहे तुम्हाला, कापूस तर ओला झाला. मग जशी अतिवृष्टीनं तुम्ही त्याचं उत् मर्यादा घटवली, मग तुम्ही त्याचं जे माउचरचं प्रमाण आहे ते काऊन नाही वाढवलं? मग जे तुम्ही आता आठ ते बाराच्या दरम्यान माउचर ठेवलं, हे मग बारापासून तर वीसपर्यंत माउचर ठेवायला पाहिजे. तुम्हाला तर माहिती आहे का कापूस ओला झाला, अतिवृष्टीमुळे कापूस घटला. मग जसे तुम्ही तीस क्विंटलची जी सी सी आयची मर्यादा आहे ते तेरा क्विंटलवर आणली, तसं तुम्ही माउचरचं काऊन नाही वाढवलं? बरं ठीक आहे, माउचर आम्ही सारे का ताडपत्रीवर टाकू, अंगणात टाकू, कापूस वाळवू. पण जो आता वरचा कापूस आहे सव्वीस क्विंटल जर माझावाला कापूस सी सी आयने घेतला, मग उरलेला जर स म्हणजे समजा वीस क्विंटल कापूस आहे तो मी कोणाला विकू? मग इकडे बाजार भावात विकण्यापेक्षा तो मला न तहसीलदारांनी परमिशन द्यावी का? तहसीलमध्ये आणून ना कापूस हा कवडीमोल भावाने कापूस जात आहे, एवढं रक्ताचं पाणी करून आम्ही तो कापूस पेटवलं पिकवला, त्या कापसाला पेटवायची परवानगी द्या. दुसरं काय करणार आहे?
की शेतकरी इतका अगतिक होऊन जर सरकारकडे सीसीआयकडे अशी मागणी मागत असेल तर अनेक शेतकरी असेच आहेत ज्यांना असं वाटतं की शासनानं म्हणजे सीसीआयनं शेतकऱ्यांचा कापूस खरेदी करावा, कारण की भावामध्ये जी लूट व्यापारी करतात ती लूट शासन करत नाही, एक हमी भावानं शासन शेतकऱ्यांच्या बाजूनं असते. अशा स्थितीमध्ये जर शेतकरी एवढ्या अगतिकपणे प्रशासनाकडे आपले म्हणणं मांडत असेल तर लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं याच्यात कुठेतरी मार्ग काढायला पाहिजे. मॉइश्चरची मर्यादा जी आठ ते बारा आहे त्यात वाढवावी, ती वाढ करावी असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. सोबतच विक्री मर्यादा जी कापूस विक्री करताना जी मर्यादा घालून दिली ती सीसीआयनं वाढवावी असं सुद्धा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि एकूणच आता मोठ्या प्रमाणात कापूस फुटलेला आहे. शेत शिवारामध्ये अनेक शेतकरी येत्या काळामध्ये त्यांच्या शेतातील कापूस बाजारामध्ये घेऊन येतील आणि जर या शेतकऱ्यांचा कापूस जर सीसीआय जर मर्यादित घालून ठेवली असेल तर उर्वरित शेतकऱ्यांनी काय करावं असा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये हा प्रश्न अधिक जटिल होण्याची शक्यता आहे. त्यामुळं हा प्रश्न अधिक व्यवस्थितपणे प्रशासनानं आणि लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन हाताळावा, ज्यामुळं शेतकऱ्यांची नाराजी राहणार नाही.